Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. गाडी अडवून जबरी चोरी करणाऱ्यांचे जत पोलिसांनी आवळल्या मुसक्या. दिनांक 24 मार्च रोजी रात्री 12:15च्या सुमारास दहिफळ, तालुका केज, जिल्हा बीड येथील कंटेनर ट्रक नंबर NL 01 AD 3495मध्ये मोकळे कॅरेट भरून बिळूरहून तासगावकडे निघाले असता कुंभारीजवळील एका पेट्रोल पंपाजवळ ट्रक अडवून प्रवीण नाथा पंडित वय 23, राहणार मुंडेवाडी, तालुका केज यास दीपक माने वय 18, राहणार उमराणे, सलीम शेख वय 23, राहणार जत, समर्थ कोळी वय 23, राहणार धानेश्वरी स्टोन क्रशर जवळ जत व एक अल्पवयीन असे चौघांनी मिळून ट्रकला आडवी मोटरसायकल मारून ट्रक चालकाला मारहाण करून त्याच्याकडील सुमारे 22,000 रुपये घेऊन जतच्या दिशेने पलायन केले. याबाबत जत पोलीस ठाण्यात प्रवीण पंडित, राहणार मुंडेवाडी, तालुका केज यांनी फिर्याद दाखल केली होती. सांगलीचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर, जतचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके, PI Sandeep Kolekar यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक Birappa Lature, police head constable AV Mane, police constable Vinod Sakte, police constable Vikram Gode, Sagar Karande, Suhas Kalel, Satish Magdum आदींच्या पथकाने खबऱ्यामार्फत माहिती काढून मारहाण करून लुटणाऱ्या टोळीच्या मुसक्या आवळून सदर गुन्ह्यात त्यांना अटक करून न्यायालयापुढे उभे केले असता त्यांना 27 मार्चपर्यंत पोलीस कोठडी ठेवण्याचे आदेश न्यायालयाने दिले. चोरलेली रक्कम 22,000 रुपये, गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल जप्त करण्यात आली असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक बिराप्पा लातुरे हे करत आहेत. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.